आता टँकर मला माझी माहितीप्रमाणे 9-10 टँकर सुरू आहे. आम्ही काय केलं आहे की प्रत्येक तालुक्याचे आम्ही डिटेल आढावा घेतला आहे. नेहमीच काय पद्धत असते की पूर्ण जिल्ह्याचा आम्ही एक आढावा घेतो, पण आम्ही काय केलं की प्रत्येक तालुक्याची पूर्ण यंत्रणाला बोलवून ऑफिसमध्ये आम्ही त्यांची 8-9 तालुक्याची ऑलरेडी डिटेल आढावा घेतला आहे. आमच्याकडे माहिती आहे की कुठल्या तालुक्यामध्ये कुठल्या महिन्यामध्ये कुठले कुठले गाव पाणी टंचाईमध्ये तिथे परिस्थिती निर्माण होणार, कुठले गावमध्ये कुठल्या तालुक्यामध्ये कुठल्या गावामध्ये कुठल्या महिन्यामध्ये चारा टंचाईची परिस्थिती निर्माण होणार. त्याप्रमाणे आमचं नियोजन खूप चांगलं आम्ही केलेलं आहे. आपल्याला कल्पना असेल की आता मोहोळ नगरपालिका मोहोळ शहरसाठी पिण्याचे पाणीचा प्रश्न एक उत्पन्न झालेला होता, त्यासाठी आम्ही खाटणे बॅरेजवरून पाणी रिलीज करून कोडेगावमध्ये आणला आणि आता तिथे सुरू आहे. 1.5-2 महिन्यात पाणी पुरेल एवढाही आहे. कोडेगावमध्ये आम्ही लाईट पण कट केलेलं आहे. दुसरा एक आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की मांगीमध्ये जे तलाव आहे त्यावर मोठे मला वाटतं की 8-10 गावांचे पाणीचे प्रश्न आहे. बोरी आहे, जवळगाव बार्शीमध्ये आहे. हे प्रत्येक जागा आम्ही पूर्णपणे लाईट कट केला आहे किंवा काही काही जागा 2 तास आम्ही लाईट सुरू ठेवलेलं आहे. सीना नदी जी आहे खाटणे बॅरेज पासून बोगदा टनल पर्यंत जे पूर्ण सीना नदी स्ट्रेच आहे तिथे आम्ही 3 तास लाईट केलेलं आहे. मतलब आम्हाला जे आवश्यकता वाटला तर आम्ही ते 2 तासांनी पूर्णपणे पण बंद करू शकतो. जे वीजवर जे आहे ना, लाईटवर आणि बाकी गोष्टीवर आम्ही थोडं कडक आम्हाला हे करावे लागेल. त्यासाठी मी सोलापूरमध्ये जे प्रेसचे आमचे मित्र होते त्यांना पण एक विनंती केला की यावर जे तुम्हाला कव्हरेज करायचे आपल्याला पण तोच विनंती आहे की जे कव्हरेज करायचे तुम्ही करा तुमच्याप्रमाणे, पण प्रशासनच्या काय दृष्टिकोन आहे ते आम्हाला आपल्याला थोडा लक्षात ठेवावे लागेल. आज असा परिस्थिती आहे की उजनीमध्ये -20% पाणी आहे. मागच्या 3 वर्षाचे तुम्ही बघून घ्या, यावेळी मतलब मार्च दुसऱ्या आठवड्यामध्ये उजनीमध्ये 60-70% 50% पाणी होता, आम्ही -20% मध्ये आहोत. असा पण एक शक्यता आहे की सुपर एल निनो यावेळी आमच्याकडे येऊ शकते. तर आम्ही जे गृहीत धरतो की जुलैमध्ये पाऊस पडणार, या बाद इसका भी कोई गॅरंटी नाही आहे. ते जे पाऊस आहे ते ऑगस्ट पर्यंत जाऊ शकते. तर आमच्याकडे जेवढा पाणी आता वाचला आहे ना ते आम्हाला जून ते जुलै शेवटची पर्यंत आम्हाला चलवायचे आहे. आणि पाणीचे वाटपमध्ये पहिला जे प्राधान्य असते ते पिण्याचे पाणीला असते, तर त्यासाठी आम्हाला हे सगळे बीज कट करावे लागते. आता जे मोठे आष्टीमध्ये आम्ही 2 तास लाईट केलं आहे आष्टीवर, आणि जेवढे जे मोठे तलाव आहे जे फीडिंग पॉईंट असते टँकरचे त्याचे शेजारी आम्ही लाईट पण कट केलं आहे ऑलरेडी. आणि बाकीचे जे ते मोठे पंप आहे 15 HP 20 HP ते पण आम्ही आता सीज करणार आहे. जे डिझेल पंप आहे, सोलर पंप आहे ते पण आम्ही सीज करणार आहे. जर आता सीज नाही केलं ते सगळे पाणी शेतीसाठी वापर होईल. आता जर असा समजा आष्टीमध्ये मी 2 तास लाईट सुरू केला, पण कुठल्या माणसाकडे कुठल्या शेतकरी जर 20 HPचे पंप आहे तर काय उपयोग आहे त्याचा, बरोबर ना? ॲज गुड ॲज की ते 16 तास आम्ही लाईट सुरू केलं आहे, बरोबर. तर सगळे जे मोठे पंप आहे ते आम्ही सीज करणार, डिझेल पंप सीज करणार, सोलर पंप सीज करणार. हळूहळू आम्ही ते जे कडकपण आहे ते आम्ही त्यावर स्ट्रिक्ट करून जाणार.
चारासाठी आमच्या जिल्ह्यामध्ये चारा आता आहे, चारा छावणीचे डिमांड आतापर्यंत कुठून आलेले नाही, जिथून आलेले आहेत आमच्याकडे पूर्ण डेटा आहे की कुठल्या तालुक्यामध्ये किती गाव, कुठल्या गावामध्ये किती दिवसासाठी चारा पुरेसेपर्यंत तो डेटा आमच्याकडे आहे. 4.5-4 कोटीचे आम्ही चारा बियाणे मोफतमध्ये वाटप केलेलं आहे. आम्ही वाटप पण तसा केलं आहे, जे शेतकऱ्यांच्याकडे सिंचनची सुविधा आहे, जिथे चारा टंचाईची शक्यता आहे आणि ज्याच्याकडे जमीन आहे, ते 4 कोटीचे आम्ही ऑलरेडी वाटप केलेलं आहे शेतकऱ्यांना. 2 कोटीचे अनुदान आम्ही आता वाटप करत आहोत तो सायलो आणि मुरघास घेण्यासाठी. चारा आमच्या जिल्ह्यातून चारा बाहेर नाही गेलेला पाहिजे, कारण बार्शीतून उस्मानाबाद, माळशिरसतून सतारा आणि ते मंगळवेढ्यातून पण चारे आमच्या जिल्ह्यात पासून बाहेर जात आहे. त्यासाठी 144चा आम्ही आदेश ऑलरेडी काढलेला आहे. प्रत्येक इंटर डिस्ट्रिक्ट आणि इंटर स्टेटचे जे रोड आहे तिथे आम्ही चेकपोस्ट आता सुरू करणार 2 दिवसात. तिथे पोलीसचा एक माणूस बसणार, पशुसंवर्धन विभागचा माणूस बसणार आणि आमच्या जिल्ह्याचे चारा ते बाहेर नाही गेला पाहिजे, हे आमच्या हे काय. तर चारा छावणी, चाराबद्दल, पाणीबद्दल, प्रत्येकबद्दल आमची योजना आहे. पण हे पण सत्य आहे की हे सगळी योजना करूनही मई जूनमध्ये आमच्याकडे परिस्थिती थोडा गंभीर होईल. मी हे नाही सांगत आहो की हे सगळे नियोजन केल्यावर आमच्याकडे चारा टंचाई आणि पाणी टंचाई होणारच नाही, तो होणार, पण जे परिस्थिती मार्चमध्ये निर्माण होऊ शकते ते मईपर्यंत येईल, थोडा आम्हाला हे भेटेल, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि सर, अच्छा, माझे जे डेप्युटी कलेक्टर रेव्हेन्यू आहे, आता जे जसं मी तुम्हाला सांगितलं की 9-10 तालुक्याची आम्ही बैठक डिटेलमध्ये घेतली आहे, ती बैठकमध्ये जी आम्ही सूचना दिली होती ते तालुक्याचे फील्ड यंत्रणाला, त्याची खरंच अंमलबजावणी होत आहे किंवा नाही, त्यासाठी डेप्युटी कलेक्टर रेव्हेन्यू आणि RDC मी सांगितलं की तुम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन आता आढावा घ्या की जे आम्ही सूचना दिली होती त्याची अंमलबजावणी होत आहे की नाही. त्यांनी 5-6 तालुका कव्हर केलेले आहेत, त्यांनी 15 मार्चपर्यंत सगळे तालुका कव्हर होईल. एप्रिलमध्ये इलेक्शन संपल्यानंतर मी RDC आणि ॲडिशनल कलेक्टर प्रत्येक तालुक्याचे व्हिजिट करून पुन्हा एक वेळी नियोजन करू की आता काय काय गोष्टीचे आहे.
किती किती टँकरची व्यवस्था आपण प्रोव्हिजन करून ठेवलेली आहे जिल्ह्यात?
बघा, आता पाणी टंचाई ज्या आराखडा आमच्या तयार झालेला आहे पुणे जिल्ह्याचा, तो 55 कोटीचा आहे, 55 कोटीचा आहे. एक्झॅक्ट टँकरचा आराखडा आता सांगता येणार नाही, पण एवढं एक्झॅक्ट किती टँकर आम्ही घेतलाय ना त्या आराखड्यामध्ये ते आता सांगता येणार नाही, पण एवढा टँकर आम्ही घेतलाय की पुरेसे आहे, टँकर कमी होणार नाही.
टँकर टँकर
प्रॉब्लेम काय आहे की जे टँकरच्या फीडिंग पॉईंट आहे ना तिथे पाणी राहिला पाहिजे. आता आष्टीमध्ये तुम्ही टँकर सुरू, आष्टी जे तलाव आहे ना त्यावर 40, 50, 60 गावचे फीडिंग पॉईंट आहे जर टँकर सुरू झाला तर. पण आष्टीमध्ये जर पाणी संपलं मग तुम्ही काय करणार? त्यासाठी आम्ही आष्टीचे भोवती जे 2 तास बीच केला आहे, जे मोठे HP pump आहे तुमचे 15-20 HP diesel pump हे सगळे आम्ही सीज करणार, त्यासाठीच आहे. टँकर सुरू करायला त्रास नाही आहे. टँकर असं समजा की आम्ही उदाहरणासाठी मी सांगतो की मी 300 टँकरच्या पाणी टंचाई आराखड्यामध्ये नियोजन केलं, जर 350 टँकर लागले ना तर ते लवकर मान्यता भेटते शासन कडून. तर शासन असं नाही सांगणार की तुम्ही 300 टँकरचा प्रस्ताव पाठवला होता, आता आम्ही 50 टँकर देणार नाही, पण पाणी असलं पाहिजे ना ते.
उजनी उजनी धरणातून अजून एखादी रोटेशन होऊ शकणार आहे का?
आता सोलापूर सिटीसाठी आता रोटेशन सुरू आहे. त्यामध्ये आपल्याला कल्पना असेल की आडेगाव खुर्दमध्ये बरेच लोक बसले होते, त्यांचे सोबत चर्चा वर्चा करून ते पण आम्ही प्रश्न मिटवला. ते आता पाणी एक मार्चमध्ये एक रोटेशन येईल आता जे सुरू होणार आणि एक मईमध्ये एक रोटेशन होईल, नक्की होईल, त्याबद्दल काही
लोकसभा निवडणुकीचा या ह्याच्यावर काही परिणाम होणार नाही त्यांचा याच्यावर?
आमच्याकडे बरेच निवेदन आलेले आहेत की आमच्या गावामध्ये असा समस्या आहे, वेगवेगळे, फक्त पाणी आणि चाराबद्दल नाही, वेगवेगळे प्रकारची समस्या आहेत आणि त्यासाठी आम्ही बहिष्कार करत आहोत निवडणूकवर. माझी सोलापूर जिल्ह्याचे सर्व नागरिकांना हेच आग्रह आहे, हेच विनंती आहे की इलेक्शनवर बहिष्कार करून तुमचे प्रश्न सुटणार नाही आणि तो पद्धत पण नाही आहे. मतदान करणं तुमचा अधिकार आहे, बरोबर. मतदान पूर्ण करून घेणे तो आमच्या ड्युटी आहे, तो आमच्या कर्तव्य आहे, पण अधिकार तुमचा आहे. तर तुमचे एक अधिकार पाणीचे असो किंवा त्यांचे चाराचे असो, ते अधिकार घेण्यासाठी तुम्ही दुसरा अधिकार तुम्ही सोडून देते, हे कुठल्या प्रकारच्या समजदारीच्या विषय मला नाही वाटतं की समजदारीच्या बाब आहे. तुमचे जे पण प्रश्न आहे जे माझे पातळीवर असते आम्ही लवकर करून घेतो. आपल्याला पण कल्पना आहे की जिल्हा प्रशासन यामध्ये खूप सकारात्मक भूमिका घेते आणि जे माझे पातळीवर नाही आहे, जिल्हा प्रशासनाची पातळीवर नाही आहे, ते प्रस्ताव बनवून पाठपुरावा करून आम्ही शासनाला पाठवत होतो. हेच पद्धत असते. आता बहिष्कार टाकून त्याबद्दल काही होणार नाही, कारण बरेच जे प्रश्न थोडा क्लिअर करून देतो, बरेच जे प्रश्न आहेत तो माझे पातळीवर असते, पण 90% जे प्रश्न आहेत ते शासनच्या पातळीवर असते. तर शासनकडून आपली डिमांड आहे, पण जे इलेक्शन करून घेण्याची जबाबदारी असते तर प्रशासनची असते, त्या शासनची नसते तो. तर इसलिए जर आपली डिमांड जे पण आहे, पाणीबद्दल असो, आता आडेगावमध्ये बुडीत बंधाऱ्याबद्दल होता, जे पण डिमांड आहे आपण माझ्याकडे या, आपण बैठक घेऊ, त्यामध्ये काही समाधान काढू. आमच्या पातळीवर नसेल तर आम्ही शासनाला सांगू, तिथे पाठपुरावा करून आम्ही फॉलोअप करू, आपले काम करून घेऊ. पण मतदानवर, इलेक्शनवर बहिष्कार कृपया टाकू नये.
लोक
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.